मी माझ्या महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या मार्फत सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो आहे, जर आपल्याला आपली भूमी टिकवायची असेल तर आपल्याला लहानपणापासून लहान मुलांना असे संस्कार लावणं गरजेचं आहे. आज कृषीप्रधान देश आहे आपला हा भारत देश. या भारत देशाचे आपण भूमिपुत्र आहोत आणि लहान मुलांना असे शेतीचे संस्कार लावणं गरजेचं आहे. जर तुम्ही संस्कार लावाल तर नक्कीच तुमची मायभूमी शिल्लक राहील. आणि ह्या संस्कारापासून बालवयात जर त्यांना ते संस्कार लावले नाही, या संस्कारापासून जर तुम्ही वंचित जर ठेवले तर नक्कीच आपली जी भूमी आहे इकडं कंपन्या होतील, इंडस्ट्री एरिया घोषित करतील. शासनाला कुठलंही जर नापीक जमीन जर दिसली तर तिथे शासन निर्णय घेतं का ही नापीक जमीन आहे, इथं इंडस्ट्री एरिया घोषित करणं गरजेचं आहे. जर तुम्ही लहान वयात मुलांना जर असे जर संस्कार लावले तर मुलं शेतीचे कामं करतील आणि नक्कीच आपल्या भारताचा विकास झाल्याबिगर राहणार नाही. मी माझ्या महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे सर्व शेतकरी बांधवांना सूचित आणि सावधानतेचा इशारा करतो का लहान मुलांना असे शेतीचे संस्कार लावा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भूमिपुत्र.